Sanej Ayurvedic food supplement and medicine. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या विरोधात सोशल मीडियावर आक्षेपार्ह पोस्ट, मनसे पदाधिकाऱ्यावर बाजारपेठ पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल. राज्याचे उपमुख्यमंत्री आणि शिंदे गटाचे नेते एकनाथ शिंदे यांच्या विरोधात सोशल मीडियावर आक्षेपार्ह पोस्ट व्हायरल झाल्याची धक्कादायक घटना कल्याणमध्ये घडली आहे. या प्रकारामुळे शिवसेनेच्या शिंदे गटातील पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांमध्ये तीव्र संताप पसरलाय. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या विरोधात सोशल मीडियावर आक्षेपार्ह फोटो आणि पोस्ट व्हायरल झाल्यामुळं एकच खळबळ उडाली आहे. ही आक्षेपार्ह पोस्टमुळं शिंदे गटाच्या शिवसैनिकांनी संतप्त प्रतिक्रिया व्यक्त करत पोलीस ठाण्यात धाव घेतली आणि संबंधित व्यक्तींविरोधात एफ आय आर दाखल केली. ही पोस्ट रोहन पवार नावाच्या व्यक्तीनं शेअर केल्याचं समोर आलंय. रोहन पवार हा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा पदाधिकारी असल्याची माहिती मिळाली आहे. त्यानं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याबद्दल आक्षेपार्ह आणि असभ्य मजकुराचा फोटो सोशल मीडियावर शेअर केला होता. या प्रकारामुळे शिंदे समर्थकांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त होत आहे. या प्रकरणाची दखल घेत पोलीस प्रशासनानं तात्काळ हालचाली सुरू करत आरोपी विरुद्ध एफ आय आर दाखल केलाय. पोलिसांनी घटनेचं गांभीर्य लक्षात घेत आरोपीला तात्काळ अटक करण्यात येईल व योग्य ती कायदेशीर कारवाई केली जाईल असं आश्वासन दिलंय. या प्रकारामुळे कल्याणमधील राजकीय वातावरण चांगलंच तापलंय. शिंदे गट आणि मनसे यांच्यातील संबंध आधीच तणावपूर्ण असताना या घटनेनं नवीन वादाला तोंड फोडल्याची शक्यता व्यक्त केली जाते आहे.
सर, उपमुख्यमंत्र्यांबद्दल जी काही अ, आक्षेपार्ह पोस्ट टाकल्या टाकण्यात आलेली आहे, अ, काय नक्की हा प्रकार आहे आणि आता तो आपण पोलीस स्टेशनमध्ये आहात, अ, गुन्हा दाखल झाला आहे का?
आज महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री व आमचे दैवत आदरणीय एकनाथ शिंदे साहेब यांच्या विरोधात रोहन पवार नावाच्या मनसेच्या कार्यकर्त्याने जो काही आक्षेपार्ह पोस्ट केली आहे, त्याच्यामुळे आमच्या भावना दुखवल्या आहे. आम्ही आमचे शहर प्रमुख रवी पाटील तसा जिल्हा प्रमुख अरविंद मोरे साहेब व आमदार विश्वनाथ भोईर साहेबांना संपर्क केला असता त्यांनी तात्काळ गुन्हा नोंद करा असे आम्हाला मार्गदर्शन केले. त्याप्रमाणे मी बाजारपेठ पोलीस स्टेशनला आले असता पोलिसांनी तात्काळ त्याच्यावर कार्यवाही म्हणजे गुन्हा नोंद करायची प्रक्रिया करून एफ आय आर रजिस्टर केली आहे. माझी एवढीच मागणी आहे की पोलिसांनी सदर दोषीला लवकरात लवकर अटक करून त्याच्यावर योग्य ती कारवाई करावी. जर नाही केल्यास अन्यथा आम्ही शिवसेना आमच्या प्रकारे व आमच्या वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली आंदोलन करू. तरी मी पोलिसांना विनंती करतो की रोहन पवार नावाच्या व्यक्तीला लवकरात लवकर अटक करावी व कारवाई करावी.
Sanej Care, Sanjeevani centre building, name plot number F three, near Gokhale school, sector number बारा, शॉप नंबर बारा. मोबाईल नंबर अठ्ठ्याऐंशी अठ्ठावीस अडतीस ऐंशी झिरो चार आणि ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार.